रामं विश्वमयं वन्दे, रामं वन्दे रघुद्वहं, रामं विप्रवरं वन्दे, रामं श्यामाग्रजं भजे. यस्य वागंशुतश्रुतं रम्यं रामायणामृतं शैलजासेवितं वन्दे तं शिवं सोमरूपिणं. सच्चिदानन्दसन्दोहं भक्तिभूतिविभूषणं पूर्णानन्दमहं वन्दे सद्गुरुं शङ्करं स्वयम्. अज्ञानध्वान्तसंहर्त्री ज्ञानालोकविलासिने चन्द्रचूडवचश्चन्द्रचन्द्रिकेयं विराजते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्यजाचे वसिष्ठापरिज्ञानयोगीश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा नमस्कार माझा. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री महादेव उवाच. कार्यं कृतं हनुमता देवैरपि सुदुष्करं मनसाप्यदन्येन स्मर्तुं शक्यं न भूतले. भृत्यकार्यं हनुमता कृतं सर्वमशेषतः सुग्रीवसदृशो लोके न भूतो न भविष्यति. अहं च रघुवंशस्य लक्ष्मणस्य कपीश्वरः जानक्या दर्शनेनाद्य रक्षितः स्मो हनुमता. सर्वथा सुकृतकार्यं जानक्या परिमार्गणं समुद्रं मनसा स्मृत्वा सीदतीव मनो मम. अखिल गुणनिधान सच्चिदानंदघन सर्वशक्तिमान भक्तवत्सल पूर्ण ब्रह्म सनातन विशुद्ध विज्ञान घन परमज्योती स्वरूप जगच्चालक भक्ताभिलाषी भक्तवत्सल परमकरुणाकर प्रभू श्री रामचंद्र भगवान योगमाया चित शक्ती श्री जनकनंदिनी सीतादेवी, भक्तोत्तम भक्त श्रेष्ठ श्री कपेंद्र अंजनी तनय आणि वैराग्य महामेरू श्री समर्थ माऊली, सकल जीवांचा गुरु असणारा ज्ञानस्वरूप परमात्मा ते शिवजी पार्वती देवीला भगवंताच्या अवताराचं रहस्य विशद करून सांगताना ही अध्यात्म रामकथा सांगतात. पाच अध्यायाचा हा सुंदरकांडातील हनुमंताच्या दासोत्तमाच्या लीलांचा प्रसंग. दास म्हणजे सर्वस्व समर्पित करणं, दा यच्छ आणि स सर्वस्व, कृतकार्य, देवादिकांना दुष्कर असणार, अघटित असणार हे कार्य हनुमंताने लीलया पार पाडलं स्वामींच्या कृपेने. अत्यंत आनंदित झालेल्या वानर जातींनी भगवंताच्या समीप जाण्याचं ठरवलं. मधुवनातून हे सर्वजण भगवंताच्या नामाचा उद्घोष करत, नृत्य करत, आनंद उत्सव साजरा करत निघाले. आणि हा जगत चालक परमात्मा आज या दासोत्तमाच्या येण्याची वाट पाहू लागला. जो ज्ञानी भक्त असतो त्याच्या दर्शनाची देवही वाट पाहतो. जो निष्काम आहे, ज्याचा निश्चल भाव आहे, असा ज्ञानी भक्त त्याच्या दर्शनानं भगवंतही संतुष्ट होतात. प्रभूंना याच्या येण्याची प्रतीक्षा आहे आणि हनुमंतानी येऊन चरणावरती साष्टांग दंडवत घातलेले. अहंकाराचा पेपर सोडवणं फार कठीण अध्यात्मात. सर्वांनी हनुमंताचा गौरव केला, पण हनुमंत विचार करतात, जो ज्ञानी भक्त आहे, जो खरा साधक आहे, जो सच्चा सेवक आहे, त्याला स्तुती नको वाटते. आपल्यापेक्षा आपल्या दैवतेचा मोठेपणा व्हावा. शिष्यानं आपल्या गुरूंचा मोठेपणा गायचा असतो, स्वतःचा मोठेपणा मिरवायचा नसतो. दासानं स्वामीची महत्ता टिकवायची, दासानं स्वामींच्या मोठेपणाचा विचार करायचा आहे. एवढं स्तुतीचं हनुमंताला काहीही प्रयोजन योग्य वाटलं नाही. प्रभो, हा माझ्या दृष्टीनं किती कठीण प्रसंग आहे. अत्यंत दुष्कर असणार कार्य करणारा दासोत्तम जेव्हा भगवंताच्या चरणी कोसळला, कर्तृत्व भावना नाहीये हो. अहम आणि मम याचा त्याग केलेला हा दासोत्तम भगवंताच्या चरणी अभिषेक करू लागला. ज्ञानी आहे पण पहा तेवढाच भाविक आहे. आणि या कार्याचा प्रसाद काहीतरी द्यावा असं या जगताच्या चालकाला, मालकाला वाटलं. परमार्थात अध्यात्मात केलेलं कधी वाया जाणार नाहीये. एवढ्याशा कार्याची नोंद तिथे नक्की असणार आहे सर्वांच्या आपल्या. इथे साधकाची कसोटी आहे. परमात्म्याला द्यावंसं वाटतं आणि घेणाऱ्याला काही नकोसं वाटतं, हीच खरी श्रेष्ठता आहे. त्याला किती देऊ आणि किती नाही असं वाटावं आणि घेणाऱ्याला वाटावं देवा फक्त मला तू हवास, तुझ्यापासून काहीच नको. भगवंतानं गुणाचा गौरव केलाय, आम्ही रामाची स्तुती करावी आणि रामानं दासोत्तमाची दासाची. प्रबल प्रेम के पाने पढ़कर प्रभु का नियम बदलते देखा, अपना मान भले घट जाए पण भक्त का मान बढ़ाते देखा. जगाचा चालक मालक परमात्मा हनुमंताचा गौरव करू लागला. काय केलंस या कृत्यानं? हे कार्य करून काय केलेलं आहेस? प्रभू सांगतात, जनकनंदिनी सीतादेवीची भेट घेणं हे सामान्य चरित्र नाहीये, हा सामान्य प्रसंग नाहीये, ही पुरुषार्थाची परिसीमा आहे. मनुष्य प्रयत्न करतो पण त्या प्रयत्नाला यश तेव्हाच मिळतं जेव्हा त्याचा प्रसाद असतो. सामान्य यात्रा नाहीये ही, सामान्य घटना नाहीये. या कृत्यामुळे हनुमंता तू किती जणांवर उपकार केलेले आहेस. मी, माझा रघुवंश, लक्ष्मण, वानरराज सुग्रीव या सर्वांचं रक्षण केलेलेस, या कार्याचा तुला काय मोबदला देऊ? शंभर योजने विस्तीर्ण असणाऱ्या सागराकडे पाहून भयभीत झालेले अनेक, तो तू लीलया पार करून गेलास. नाना प्रकारचे अनुकूल प्रतिकूल द्वंद्व त्याच्यातून पार जाऊन अंतिम साध्यापर्यंत गेलास. साधकानं साध्य गवसत नाही तोपर्यंत थांबायचं नसतं. जोपर्यंत आपलं ध्येय आपलं इच्छित साधत नाहीये तोपर्यंत थांबणं नाही, प्रतीक्षा साधनेच्या दृष्टीनं नाही, अविरत चालू ठेवायचे. हनुमंतानं हे कार्य केलं आणि आता याला काय द्यावं विचार करू लागले. श्री महादेव जगताचे गुरु सांगतात, या प्रसंगात जगताला देणारा प्रभू विचार करू लागला काय द्यावं. सर्व अवतार मालिकांमध्ये विचार करूया, राम अवतारातलं दातृत्व विशेष आहे. अयोध्यापुरी मोक्षाला नेणारे प्रभू षडगुणैश्वर्यानं युक्त असणारे ते आज विचार करता त्याला काय देऊ. सार्द्र नेत्रो रघुश्रेष्ठ पराम प्रीतीम वापसा हनुमंतमुवाचेदम राघवो भक्तवत्सलः. रघुश्रेष्ठ प्रभूंच्या डोळ्यातच पाणी येत आहे. सुजन हो, गुरुला असा शिष्य मिळाला, देवाला असा भक्त मिळाला, काय आनंद असेल हो. काय हनुमंताचा गौरव, ज्याच्यासाठी भगवंताच्या डोळ्यात अश्रू येतात, काय दासोत्तम असेल. ब्रह्मचारी सदैवेश य इंद्रिय जये रतः, खरा ब्रह्मचारी मनाते विदारी, म्हणून तया भेटला रावणारी, दया सागरा भक्तीने गौरवीला, नमस्कार माझा तया मारुतीला. काय करावं? जगताचा चालक मालक परमात्मा विचार करू लागला, काय द्यावं याला. आणि साश्रू अंतःकरणानं एकच ठरवलं, जगतामध्ये जे अत्यंत दुर्लभ आहे, योग साधणाऱ्यांना तापस्यांना जे कठीण आहे, अनंत जन्मीच्या तपाचरणानंतर सुद्धा जे मिळणं प्रयत्नानं अशक्य, ते आज मी देईन. श्री महादेव पार्वती देवीला सांगतात, यत् पाद पद्म युगलम तुलसी दलाद्यैः संपूज्य विष्णू पदवीम अतुलां प्रयांती तेनैव किं पुनरसो परिरब्धमूर्ती रामेण वायुतनयः कृत पुण्यपूज्यः. परमात्मा असणारा मी प्रभू विचार करू लागले, त्या माझं आलिंगन सामान्य जीवाला मिळणं फार कठीण आहे. काय केलं? या दासोत्तमाला भगवंतानं दृढ आलिंगन दिलं. नव्हे नव्हे स्वतःलाच हनुमंताला दिलं हो, स्वतःलाच देऊन टाकलं. महादेव सांगतात, पार्वती, ज्यांच्या चरणकमल युगलांची तुलसीदल इत्यादींनी साधकांनी पूजा करून ज्ञानी भक्त लोक अनुपम अशा विष्णुपदाची प्राप्ती करून घेतात, शाश्वत सुखाची प्राप्ती करून घेतात, परमपदापर्यंत जातात, जे जीवनाचं ध्येय ते मिळवतात, ते परमधाम, ते परमश्रेष्ठ असं साध्य हनुमंतानं साधलं. त्या प्रभूंनी ज्याला दृढ आलिंगन दिलेलं आहे, अशा त्या अनेक पुण्यकर्मांच्या राशी असणाऱ्या या दासोत्तमाबद्दल मी काय बोलावं. असा पराक्रम असावा, अशी भक्ती असावी, अशी निष्ठा असावी की त्याच्या पुढे शब्द कमी पडावेत. असा हा दासोत्तम, त्याची ही कथा, त्याच्या चरित्राची कथा, हे सुंदरकांड, याचे पाच अध्याय म्हणजे साधकाच्या दृष्टीनं पंचप्राण आहेत.
अत्यंत दुष्कर असणारं कार्य करणारा दासोत्तम आमच्यासाठी भक्तीचा आदर्श आहे, कार्यकर्ता म्हणून आदर्श आहे, सेवाभाव म्हणून आदर्श आहे. दास्य भक्तीचा अनभिषिक्त सम्राट असणारा हा हनुमंत एवढं कार्य करून प्रभूंच्या चरणी कोसळतोय, अहंकाराचं विसर्जन करतोय आणि ही त्याची कथा भगवंतालाही अत्यंत गोड वाटते, सुंदर वाटते. आपण जे प्रसवलेलं असतं त्याच्याबद्दल अधिक प्रेम असतं, ज्याला आपलं मानलेलं असतं त्याच्याबद्दल ऐकायला बरं वाटत असतं. भाविक हो, मी त्याला आपलं म्हणावं याच्यात नाही, त्यानं कधीतरी आपलं म्हणावं, हे हनुमंतानं मिळवलं. असं हे अध्यात्म रामायण ब्रह्मांड पुराणाच्या अंतर्गत उत्तरखंडात असणारं याचं महात्म्य ब्रह्मदेवांनी नारदांना सांगितलेलं आहे. अशी अध्यात्म रामकथा, सप्तकांडात्मक चरित्र असणारं हे भगवंताचं चरित्र, याच्या पठणाने श्रवणाने काय मिळेल? अध्यात्म रामायणतः श्लोकम श्लोकार्धमेव वा य पठेद भक्ती संयुक्त स पापान मुच्यते क्षणात. ब्रह्मदेवाने नारदांना या ग्रंथाचं महात्म्य सांगितलेलं आहे. जो कोणी या अध्यात्म रामायणाचा एक किंवा अर्धा श्लोक भक्तिपूर्वक वाचतो, श्रवण करतो, तो सर्व पापातून मुक्त होतो. याच्या चिंतनानं ध्यानानं अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होतं. योगा योगाने जरी याची कथा श्रवण करायला मिळाली, अनंत जन्मीच्या पातकापासून हा जीव मुक्त होतो. अशी ही परम पावन कथा आज सागराला जाऊन मिळते, अंतिम साध्यापर्यंत जाऊन मिळते. जगताच्या गुरूंनी ज्ञानी असणाऱ्या भक्ताला, एकनिष्ठ साधकाला एकांतात सांगितलेलं हे रहस्य आहे, गौप्य, ते हनुमंताच्या लीलांमुळे आपल्याकडे प्रकट झालं समर्थांच्या कृपेने. अशी अध्यात्म रामकथा. अध्यात्म रामचरितस्य मुनीश्वराय महात्म्यमेतदुदितं कमलासनेन यश्रद्धया पठति वा शृणुयात्स्य मर्त्यः प्राप्नोति विष्णु पदवीं सुरपूज्यमानः. असं हे अध्यात्म रामायणाचं महात्म्य ब्रह्मदेवांनी मुनिराज नारदांना सांगितलेलं आहे. जीवनाचं सर्वार्थानं कल्याण करणारी ही रामकथा, जी जीवाची व्यथा हरण करते ती कथा, अशांत चित्ताला शांत करते ती कथा, संतप्त झालेल्या जीवांना संतृप्त करते ती ही कथा. चेतो दर्पण मार्जनम भव महादावाग्नि निर्वापणम श्रेयः कैरव चंद्रिका वितरणम विद्या वधू जीवनम आनंदांबुधि वर्धनम प्रतिपदम पूर्णामृतास्वादनम सर्वात्मस्नपनम परम विजयते श्रीराम संकीर्तनम. समर्थांच्या भाषेत समस्तांमध्ये श्रेष्ठ या राघवाची कथा, पण राघवाला जी कथा ऐकायला गोड वाटते ती या दासोत्तमाची कथा. त्या कथेच्या श्रवणानं आपलंही जीवन भक्तीनं युक्त व्हावं, ते सुंदर व्हावं, सरल व्हावं. आणि जो कृपाशीर्वाद या ज्ञानी भक्ताला लाभला तो सद्गुरुनाथांच्या कृपेने आपल्या सर्वांना लाभावा एवढी मंगल प्रार्थना करून या ठिकाणी विरमूया. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज, महारुद्र हनुमान, श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज, जय जय रघुवीर.
की जय. स्वामी महाराज की जय. डोळ्यांना पाणी लावायचे, डोळ्यांना पाणी. नेत्रस्पर्शः श्रीमन्महागणाधिपतये नमः.